एकादशी ना रोज पस्तीस वरीस उग्यात सांगतो कोणी नकटानी एक तरी बुडणे का? म्हणजे तू एखाद्याच्या दरात बाकी ना नकटा होई घ्यात का? नकटा करायला एखाद्याच्या दर आहे ना का तू? मला जीव या म्हण ना, कोणी सांगा तुला बामटानी? तो आत्मा त्या वांगानं दियट बाजरीन भाकर आऊ देखी राहिला की काय गुन्हा होई घ्या मनावरी. आता एवढा गोंगाट हा का दिले सांग कोण नकटा. आता एवढा आवाज ऐकल्यावर गली मातला गर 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 तीस पस्तीस टाव जमा होई घ्या. दाखला मोठा काय शे काय शे काय शे. आणि लोकेसले बानगडी दे का बोलती आहोत उष्टा हात समज सुटतील. कीर्तन ऐकाल मला बिगर हात धुवाना येतच का बरं आटलो चालनात भानगड दे का. आणि अहो भाऊ बाजार भर आहे ना, सांगितले हो कोणी पस्तीस उरी घ्या हो. आता एक जण मध्ये आला त्या जेवणाऱ्याला काय बोलणार तू? त्याला विचारणं म्हणे काय बोलणार? अरे नाही तो तर ललाई आहे ना करा जीवनी आगोई जायला ती, पण तू काय बोलणार? मनावरी जीविया म्हणाय घे म्हणे. अहो एवढा गुन्हा रासाई मला माहित नाही म्हणे, यांना पुढे मी यायले बी जीविया म्हणावं नाही म्हणे. काय झाय असं? अरे मला काय माहिती म्हणे भोई एकादशीची आज आमनी एकादशी नाही, आमने वांगा शेंगा आई सुरू होई गे बट त्याच्या भुईमुंगण्या शेंगा आमण्या गवारण्या शेंगा असं जीव या चांगली भाजी बनेल ती बा जीव या म्हणाय गे म्हणा काय. त्यांनी मला अमृत जेव्हा देवनं नाव लिहा सोड दिलं तो डायरेक्ट काय ती राहिला. याने हात धुईले ना कुठं जीव मन सुख जाईल. मला तर काही अक्कल नाही, पण तुम्ही वारकरी लोके, बुद्धिमान लोके, दरसाल पंढरपूर जाणारा लोके, तुम्ही तुम्ही प्रेमी माणसे देवना. आम्ही तर असा डोरे राखरे बैलेश, मला तर अक्कल नाही, पण तुमले एक प्रश्न विचारांचे. काय विचारांचे नाही तेच विचारांचे की एकादशीला काय खाणं पडत? म्हणजे साबुदाणा. म्हणजे मी असं ऐकेल शे साबुदाणा जर पाणी मा टाका तर अर्धाच तास मग गारा होई जास. त्या साबुदाणा पस्तीस वरीत जाय ना काय लोर बी तू इथला ताट कस काय राही घ्यावा. विठ्ठल विठ्ठल.
वृत्ती बदलायची असते, त्याला म्हणतात दर्शन, त्याला म्हणतात ज्ञान. दर्शन ज्ञानाने आहे, उपवास ज्ञानाने. निस्ता साबुदाणा कावावर जर कल्याण होई जातं तर साबुदाणा पस्तीस हजार रुपये किलो राहतात. भेटता नाही गोरगरीब असले असं मरी जातात, ऊस टाका देत नाही तो इथला. बगरवरीच जर कल्याण होई जातं, इचारा कायम बगर साबुदाणा खाणार असले कितला कटाई जायचे. विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
अजून बी दाग पडू पडू करसतो. काही काही तर म्हणतात बारा नंतर सोडेल चालच म्हणे, दिन बी काय चालस तू काहीले प्रेम नाही मग दर्शन कुठलं आलं महाराज. विचारतात विठ्ठलाचे आई वडील कोण आहेत? मग एक पक्क सांगा प्रत्येकाने, रामाचे किंवा कृष्णाचे आई वडील सांगा. तो हा जो पंचवटीमध्ये माकडांसमेत वानरांसमेत लंकेपर्यंत गेला तो हा विठ्ठल. तो जो वृंदावनामध्ये यमुनेच्या वाळवंटामध्ये गाई चारत फिरला हा माधव बरवा. सगळे म्हणतात राम आणि कृष्ण विठ्ठल कसे काय झाले? अहो अवतार कार्य आता अवताराचं काम नसून अवस्थेचं काम आहे. हे कलियुग लागणार आहे आता. तर कलियुगाच्या अंतिम चरणामध्ये छोटस निमित्त पाहिलं. नारदजींनी रुक्मिणी सत्यभामा या सगळ्या प्रमुख राण्यांना सांगितलं. पहिल्याच चरणावर कीर्तन संपणार आहे. बस सुखरूप ऐसा तुझ्या कोण सांगा. म्हणे तुम्हाला एक माहिती पडलं का? म्हणे काय? म्हणे तुमच्या पतीबद्दल तुमचं काय मत आहे? आणि सगळ्या बायांना एक सांगतो, जो नवराना मागे नवराबद्दल सांगितलं तो दुवाड राजभर, त्यानं खरं मानान नाही. आणि सगळ्या माणसांना सांगतो सालासपासून सावध राहा. त्या बहीणले पाहुणांना दोषच सांगतस, आका बाई तू भूल मारावू नको, गिरे कसा मग आवर बर वातराई राय ना पाहुणान घरना शिरा काही आणि दांगडो घाल जाईतो. पहिल्यापासून आपला लोक सांगत नाला बी नको, मला दोनच माहित आहे, तुमले काही पुढे माहीत होई तर देखा. मग हा ना, मग ते मला आटलो का एवढा अभ्यास आपला. नारदजी आले पण जन कल्याणार्थ रुक्मिणीला आणि राधेला बोल, आपल्या सत्यभामेला बोल, राही रखुमाबाई दोघींना तुम्ही फक्त माझ्या बरोबर या. अहो म्हणे तुमच्या बरोबर या काय, तुम्ही जे सांगाल साधू संत तुम्ही काय खोटं बोलताय का? तुम्ही खरं सांगणार आहे, मग खरं सांगणार आहे ना, मग ऐका. देखे लागे माये यमुनेच्या तीरी, हात खांद्यावरी राधिके,
राधिकेच्या हात खांद्यावरी राधिकेच्या
राधिकेच्या
हात खांद्यावरी राधिकेच्या. हात देखी लागे माये यमुनेच्या तीरे, देखी लागे माये यमुनेच्या तीरे, देखी लागे माये यमुनेच्या तीरे, देखी लागे माये यमुनेच्या तीरे.
लागे माये यमुनेच्या तीरी, हात खांद्यावरी
राधिके राधिके हात खांद्यावरी राधिकेच्या.
देवाच्या बायका. अहो राधा म्हणजे स्त्री नाही, राधा म्हणजे भक्ती आहे. पण ऐकलं ना, स्त्री ती स्त्रीच बाई. म्हणजे मी बायांना असं काही म्हणणार नाही, बाईसले बुद्धी कितली राजबा, तुमना इथली तर बुद्धी आमले बी नाही. चांगला चांगला माणसातले जमत नाही, रात मा वाटा पाटाकतोस तुम्ही, तुमनी बुद्धी कधी. लगेच रुसल्या ना, जशा रुसल्या निघाल्या तर दिंडी रोनात येऊन बसल्या, जिथे गोपाळपुरा म्हटला जातो आपला पंढरीचा. आणि इकडे कृष्णाला येऊन सांगितलं नारदजींनी, अहो अवतार कार्य संपवायच्या अगोदर पंढरी नावाचं एक क्षेत्र आहे दक्षिण भारतामध्ये, जाऊन पहा, असा एक भक्त शिरोमणी तिथे निर्माण झालाय की त्याने दुसरं काहीच नाही, कुठल्याच देवाचं नाव नाही, पण फक्त आपल्या आई वडिलांच्या सेवेने आणि त्याच्या पत्नीने, सासू सासऱ्यांच्या सेवेने असं काही अगाध पुण्य निर्माण केलं की इंद्राचं आसन सुद्धा घाबरायला लागलं. पांडुरंगा एकदा त्याला दर्शन द्या. पुंडलिकाने कधीच अपेक्षा केली नव्हती देवदर्शनाची, फक्त एकच केलं होतं, मातृदेव भव पितृदेव भव. पुंडलिकाच्या पत्नीने एकच केलं होतं, तद्बंधूनाम च कल्याण्यम प्रजानाम च अनुपोषणम. सासू सासरे आपले देवादी देव आहेत.
सगळ्या बायांना सांगतो सेवा करणे, सेवा करणे, संपलं कीर्तन. सासूची सेवा करणे, सासूची सेवा, काय सेवा करायची तुम्ही? भाजी मा भाजी, भाकर मा भाकर, कावाले वाढ देणे, याला सेवा म्हणतास का? आणि ती बी जीवर यावं लागणं, मग ती दल्लील फाशी दे द्या. काय बोलून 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 काय बोलते सासू? बहीण पदरल्यात जाय, आपली भाऊबंदकीनी गलीचे मोठाला माणसे येतच नेंबन वागत जाय, या बारीक बारीक टिकल्या काय लाई राहण्या टिकल्या लायल्या आणि या बुवा कतरण्या पडतीस का? हाय बोल राही येडी होई की का ती दल्ली? चांगलंच बोलते ना. नाही ठिकाणी मागेच लागी जा, ठिकाणी मागेच लागी जा. आता सगळ्या म्हाताऱ्या बायांना सांगतो ना, शेलगाई द्या ना तर चटाळा ना. तुम्हाला बोला नाही जरी एवढी पाठी लागी राही नाही. काय सांगतात तुम्ही? आणि सुनांनी ऐकून घ्या, पोटाला चिमटे देऊन त्यांनी संपत्ती उभ्या केल्या. हा तुमचा पती जो दिसतो ना एवढा, लहानपणी केलेले लाडू स्वतःनं खातात, त्याले खावाडे, स्वतःच्या हिश्श्याचे सुद्धा त्याला खाऊ घातले, तेव्हा तो एवढा क्लिअर कट. पोरगा जरी म्हणायचा आई लाडू खाय नाही भाऊ तू खा दादा, मन पोट भरेल सारखं होई जात, मला समाधान होई जास, तुला खाता दे की तवय खादानी तेल खावाड. आता तुम्ही वका ना, एवढा मोठा गेला, पोटाला चिमटे दिले, यांनी ठरवलं असताना जीवनी मुंबई करले निजे तर तुम्ही निंदाल जाते. आता त्यांच्या जीवावर सगळ्या प्रॉपर्ट्या संपत्ती आहेत. दोन शब्द वाकडं बोलले म्हणून काय झालं, पोटाला चिमटे दिले त्यांनी. आणि जाऊ द्या ना, बोलून बोलून काय बोलणार आहेत त्या. आमले इथलं तेल दिके नाही, एवढ्या बरण्या बरी येन येत आम्ही पावशेर तेल लावूत, पुरं पाटा ते वल्ल व्हायला पाहिजे तर पहिले आम्ही पाणी पवार देऊ, नंतर तेल टाकूत. बट करत तुमनं कोणले सांगी राहिण्यात. त्यांनी पाहिलेत का ते दिवस? त्या लाड प्रेम मा वाढेल शेत, माय बाप सगळं चांगलं भेटणं, गावरानी तूप मा चरणाऱ्या तुमनं पाणी पवार येईल का तर जाईल. सगळं खरंय. पुन्हा पुन्हा तुम्ही बोलाल. विचारायला आली पोरगी, आई म्हटली ताई कितली टाकू? तुम्ही सांगता इथलीच टाक. ती पोरणी तिथली देखील नाही, इथली टाकेल तीन बाहेरले गरान गरा उकलला सोरपे केलचे कत जाई तुमनं. तुम्ही सांगतात, कुणासाठी सांगतात? सुनांनी ऐका, तुमच्या संसारासाठी सासू सांगते. तिथून उठून येते, तुम्ही फोडणी देतात त्यावेळेस किचनमध्ये आणि विचारते तेल घेतलं टाका, हाय ते केल्या हाय ऐकांचे का तुमले उतरी दे का त्या बोगनामा गुडगा इथलं का.
पेटवा नाही सगळं. हा संसार सुटून जाणार आहे. आशीर्वाद देण्यासाठी जिवंत आहेत तुम्ही, एवढं लक्षात ठेवा. परिस्थिती चांगली, काळ चांगला, त्यांचे नवरे कमवतायत, घरात धन संपत्ती येते, आनंद चाखा, नातवंडांना मांडीवर धरा. तीच उले सांगा बाबा याल बटाटा वेपर्स दे बरं जरा जा, तिला तयार लावा, त्याला तीनच खावाडा, तुम्ही वीस काही जा, हाडा हाड का त्या कराय ना. हे सोडलं सगळं. काय केलं पुंडलिकाच्या बायकोने? फक्त सासू सासऱ्यांची सेवा केली. दिंडीरवनात आलेले पांडुरंग रखुमाई माता, सत्यभामा माता यांना शोधत शोधत विचारलं. मला सगळ्यांनी सांगा इथे बसलेल्यांनी, जे पाच वेळेस, दहा वेळेस, वीस वेळेस, पंचवीस वेळेस पंढरीला गेलेले, तुम्ही कैकाडी महाराजांचा मठ पाहिला, तनपुरे महाराजांचा मठ पाहिला, गजानन महाराजांचा मठ पाहिला, चंद्रभागा पाहिले, सगळं काही पाहिलं, पुंडलिकाचं घर पाहिलंय का? नाही पाहिलं. मग काय द्या काल जाहिरात पंढरपूर? मग अहो ते मंदिरच पुंडलिकाचं घर आहे. जे आजचं मंदिर आहे ना ते पुंडलिकाचं घर आहे. भला मोठं घर, जेवढं मंदिर परिसर एवढं पुंडलिकाचं घर. ते पांडुरंग तिथे गेले, कृष्णावतार होता तो, बासरी वगैरे सगळं घेऊन, आणि पुंडलिकाला वडिलांचे पाय दाबताना पाहिलं आणि हळूच आवाज दिला, पुंडलिक, हे पुंडलिक. त्याने हळूच, पप्पा झोपले, वडील झोपलेत आमचे, बोलू नका. पण पाहिलं हा देव आहे. मग देव आलाय, देवना मागे पय तो बापना पाय सुटी जाई. मग देवना मागे पैशात का बापना पाय धरशात का बाप मैनवाला राशात आणि पाय पाय जाशात? एक बहीण तर तुईशी जरी फिरायन ते, बाबा मी तुईशी जरी होऊन, तू सासूले काय बोलेल होती, तू नाही जित्र्यातले तेल लाव सुज बा, आणि तू कधी तुईच्या पिराई राहिली, दोवाई काय पाप. मग आज बोलान पाय रे मला तारका देत नाही, कारण मी घरनाच डोरे कोणाडा घालणार लावस. बिगर माळकऱ्यांना मी काय बोलू, जे माळकरी आहेत त्यासनाच दिवाळीतला लाग राहिला.
बोलू नका. आणि एक काम करा, देव आपला घरी यायचे बटांना तर पडी वीट पडलेली होती बाजूला, जवळ होती लांब, कारण ऐकलं होतं हा खोडकर आहे, हा गोकुळामध्ये खोड्या करत होता. ती वीट पायी भिरकावली वीट, हिच्यावर उभे राहा. आणि हो, मला माहिती आहे, डोळे बंद करा, या डोळ्यांनी नुसतं वाकडं जरी पाहिलं तरी बदल घडू शकतो. या हात असे सोडू नका. या हात नुसते असे केले होते, जरासंध मारला गेला, हात असे ठेवा. या पायांचा प्रताप मला माहिती आहे. तीनच पाऊल एक बळीराजाच्या डोक्यावर ठेवला, त्याला पाताळात घातला होता. आठे मन डोक्यावर दिसी मन दल्लान पाय कोण दाबी. मग काय करा, समचरण दृष्टी, डोळे उघडेही नाहीत, नासागरी दृष्टी विटेवरी साजरे. आणि उभे राहताना हे हात असे कमरेवर ठेवा. हे हात असे कमरेवर का ठेवायचे असतात मला प्रत्येकाने सांगा. जर रात्रीच्या वेळेस एखाद्या वेळेस जेवण जास्त होई गे तर आपण असं पोट दाबतास. वेळी अवेळी जर पचन संस्थेमध्ये बिघाड होऊन पोटामध्ये कळा येत असतील तर हे जो भाग आहे दोघा हातांचा, हा दाबा, घट्ट ठेवा, पोट दुखणं बंद होईल. जास करकटेवरी ठेवून या, असे उभे राहा. पाहत राहिले. तुळशी हार गळा कासे पितांबर, हे सगळे आयुध, हे सुदर्शन वगैरे सगळं बाजूला ठेवा, काहीच ठेवा, ती बासरी बाजूला ठेवा. गोपींना वेड करून टाकलं होतं या बासरीने. मला जर वेड केलं तर माझ्या आईची आणि माझ्या बापाची सेवा कोण करेल? आम्ही दोघं पती पत्नी वेडे भाऊ. तसे उभे राहिलेले. त्या स्थितीत पाहिलं नारद मुनी म्हणायचे, पुंडलिका अरे जे आम्हाला जमलं नाही बाबा, पुंडलिके काय केले, परब्रह्म उभे ठेले, इथे उभं केलंय तू यांना. तसेच निघाले दिंडीरवनात गेले. राई रखुमाबाईला सांगतायत, तुमचे पती ईडीनी नोटीस लागली, धराई घ्या, नजर कैदी आहे, डोळ्या सुद्धा वर करा नाही, पाहून घ्या. रखुमाबाई आल्या पतीच्या जवळ, बोलणं नाही, नुसतं जवळ येऊन हळूच. आणि बायांना मी काय सांगायचं, हळूच बोलायचं. तुमले बट माहिती काय बोलणं पडत, कसं बोलणं पडत. ऐ अहो होय पिंट्या, तुमले माहिती काय अरे मारणे पडत ते. तर रुक्माई मातेने सुद्धा अहो बोलना मना है, कीप सायलेन्स, इथे बोलायचं नाही. साहेब द्या काका, बापना पाय सोड राहिना नाही, मला आठ कुटाडी देईल ती. तू मग मी काय करू, ती एक इटाई पडेल ते ना, तर ती जाय तिथे ठेव ठेवली आते उभ्या राहिल्या. कोणीतरी मी मला विचारलं होतं कीर्तनाच्या अगोदर, गावोगाव विठ्ठल रुक्माई जोडे जोडे शेत, पंढरपूरले काबर दूर शेत, त्या पुडलीकले गाबरीसन दूर शेत. आणि जेवढं अंतर आहे ना, कालांतराने दोन मंदिरं झाली, ते एकाच घरात आहेत दोघं, एकाच ठिकाणी आहेत. भक्ताचा मान वाढवण्यासाठी माझा पती जर इतका तिष्ठत उभा आहे, युगे अठ्ठावीस विटेवरी उभा, इकडे या सुद्धा उभ्या राहिल्या. ते पंढरपूर, ते पुंडलिकाचं घर. राहिला प्रश्न विठ्ठलाचे बाप कोण, तर विठ्ठल ही अवस्था आहे. विठ्ठल हा अवतार नाही, अवतार नाही, पण अवताराच्या राशी तो हा उभा विटेवरे.
अवताराच्या राशी तो हा
देखिला देखिला देवा आधी देव बरवा, समाधान वाटे
देखिला देखिला देवा
समाधान वाटलं म्हणजे सुखरूप आहे. विठोबा.
विठोबा.